महोदय, उजनीमध्ये मध्यंतरी एक बोट बुडून 6 लोक त्या ठिकाणी मयत झालेली होती. त्यापैकी एक कुटुंबच पूर्ण त्याच्यामध्ये 4 जणांचं गेलेलं होतं. तर त्याला मदत मिळत असताना आपल्याकडं अडल्ट असलेल्याला 6 लाख रुपये दर आहे आणि लहान मुलांना 4 लाख रुपये दर असल्यामुळं त्या लहान मुलाचे पैसे मिळत असताना काही GR मुळे अडचण निर्माण झालेले. आदरणीय दादांना माझी विनंती आहे की आपण इतर बाबतीत कमी वय असेल तर त्याला जास्त रक्कम देतो. माझी दादांना विनंती आहे की बाबा ह्या लहान मुलांच्या बाबतीत तशा पद्धतीनं विचार करून जो आपला दर आहे की अडल्टसाठी 6 लाख रुपये आपण मदत देतो आणि इकडं 4 लाख रुपये लहान मुलांसाठी देतो. तर त्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की उलट लहान मुलांसाठी ह्या रकमेमध्ये जास्तीत जास्त वाढ करावी आणि अशा प्रकारचे ऍक्सिडेंट होणार नाहीत या दृष्टीनं कलेक्टरांना सूचना देऊन त्यामध्ये नियमावली काय करता येते का याकडं लक्ष द्यावं आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्याचे पैसे द्यायची व्यवस्था व्हावी एवढी विनंती.